महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माननीय श्री. दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ पुरस्कृत आणि भैरवनाथ मित्रमंडळ आयोजित दहीहंडी सराव शिबिर हरेश्वर मैदान मंदिर, रेवदंडा या ठिकाणी उत्साहात संपन्न झालं. या शिबिरामध्ये एकूण 21 गोविंदा पथकं ही सहभागी झाली होती. या शिबिरामध्ये बापदेव गोविंदा पथक खंडाळे हे विजेते ठरले आणि उपविजेता पदाचा मान काळ भैरवेश्वर गोविंदा पेवळे या पथकाला मिळाला. तर या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी दक्षिण रायगड जिल्ह्याचे भाजप उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप छोटम शेठ भोईर, रेवदंडा उपसरपंच सौ मंदाताई बळी आणि भाजप ज्येष्ठ कार्यकर्ते श्री दिलीपभाई पटेल, महिला मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीपाली भोईर, साळाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री वैभव कांबळी, रायगड जिल्हा आदिवासी समाज अध्यक्ष श्री भगवान नाईक, वरंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री सुधीर चेरकर, भाजप दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य श्री रवींद्र म्हात्रे, श्री संदेश पालकर, झिराड ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री महेश माने, अलिबाग तालुका युवा मोर्चा चिटणीस श्री प्रथमेश मांजरेकर, युवा मोर्चा सदस्य श्री तुषार महाडिक, अलिबाग मंडल सोशल मीडिया संयोजक श्री अमित म्हात्रे, रेवदंडा येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट श्री रोहित भोईर, श्री राहुल गणपत, श्री रणजित गुरव, श्री विकी सुर्वे, श्री रोशन झावरे, श्री विनायक दिवाकर आणि गोविंदा प्रेमी शिवाय ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.